स्वागत आहे सर्वांचं. मी Anitaumate बोलते. माझ्या व्हिडिओमध्ये ब्युटी टिप्स असतात, रेसिपी असती, किचन टिप्स असतात आणि व्हिडिओ असतात, जे आपल्या लाईफमध्ये, आपल्या संसारामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये बऱ्याच काही गोष्टी घडत असतात, त्याबद्दल मी व्हिडिओ टाकत असते. मग आज एक व्हिडिओ टाकते की मी सहज की आपले मनातल्या ज्या गोष्टी आहेत ना, आपण एखाद्याला सांगतो का नाही, तर तुम्ही दहा वेळा विचार करून मग त्या गोष्टी सांगत जावा. कारण सध्या जमाना कसा आहे, स्क्रीनशॉट आणि रेकॉर्डिंगचा आहे. आपण जे काय सांगतो ते रेकॉर्ड होत असते. मग काही लोक त्याचा गैरफायदा घेतात. असे खूप प्रकरण घडलेले, खूप म्हणजे खूप प्रकरण घडलेले. काय काहींना तर जग सोडून जावं लागलेलं आहे. काय काय जण काय काय जणांना ब्लॅकमेल केलं जातं, काहीतरी भांडणं लावली जातात. तुम्ही मला सगळं मनातलं सांगता, तो म्हणतो चला आता ह्यांचं रेकॉर्डिंग करून घेऊ आणि वेळ आले की मग देऊया सांगून, है का नाही. तुमचं खूप चांगलं चाललंय आता ते बघवत नसतं काय काय जणांना, बघा हे तुम्हाला असं बोलत होते एकेकाळी. म्हणून तुम्ही कोणालाही काहीही सांगताना दहा वेळा विचार करत जावा की आपल्या मनातल्या काही गोष्टी सांगावा की नको. मी तर मग ते नाही सांगितलेलं तेच बरं आहे. आपल्याच मनामध्ये ठेवायचं, फक्त बघत राहायचं कोण काय करते, कोण काय म्हणते, कोण काय करते आणि त्याप्रमाणे आपण जायचं. काय काय ना काय काय गोष्टी खटकतात त्यांच्या चेहऱ्यावरून आपल्याला ओळखते. कर चेहरा जाणवायचा माणसाचा, चेहरा बरोबर सांगतो. आपण एखाद्याच्या घरी गेलो ना, त्याचा चेहरा बरोबर सांगतो आपल्याला त्याला काय वाटतं, आपण आलेल्याचा आनंद आहे का नाही, का आपण यावं वाटते का नाही, का आपला काय म्हणते त्याला फायदा आहे त्याचा आपल्यापासून त्याला, का आपण गरजेपुरतंच तो आपल्याला बोलतो, हे ना त्याच्या चेहऱ्यावरनं तुम्ही ओळखायला शिका. म्हणून खूप जमाना बदललेला आहे म्हणा किंवा खूप परिस्थिती बिकट झालेली आहे. आपल्या मनातल्या गोष्टी सांगण्यासारख्या काही नाही राहिलं नाही पहिल्यासारखं. पहिला कसं मैत्रिणी मैत्रिणी सांगत होतो, दोन मैत्रिणी असतात जीवापाड प्रेम करत असतात, त्यांच्यामध्ये तिसरा व्यक्ती येतो, तिसरा व्यक्ती येतो, मग ती मैत्रीण आपण आपण काय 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 म्हटलेलं असतं चांगलं नाही तसं नाही, आपल्याला माहीत असतं की हे चांगलं नाही, चांगली व्यक्ती नाही, असं तसं आपण सांगितलेलं असतं. मग ती सगळं त्या व्यक्तीला सांगते जाऊन. मग आपण काय करतो नंतर एवढी जीवा भावाची मैत्रिणीची सुद्धा आपण साथ सोडून देतो, कारण ती गद्दार निघती. कारण आपलं मनातलं म्हणजे आपल्याला काय वाटतं मनातून, आपण एका मैत्रिणीशिवाय कोणाला सांगू शकत नाही, आपण मैत्रिणीला सांगू शकतो. ज्या गोष्टी आपण कोणाला सांगू शकत नाही मैत्रिणीला सांगू शकतो, जसं बहिणीला, आईला वगैरे, सासूला कोणाला सांगू शकत नाही. काही गोष्टी असतात आनंदाच्या, काही आपल्या आयुष्यातल्या असतात, काही सॅड असतात, दुःखाच्या गोष्टी असतात, काही आपण सांगतो.
पण आपण ज्यावेळेस सांगतो ना, आता विचार करून सांगत जावा. डिजिटल जमाना आहे सगळा, झटकीपट स्क्रीनशॉट नाही तर रेकॉर्डिंग. आता बघा ना सोशल मीडियावर <clears throat> चला आज आपण एक रेकॉर्डिंग वाजवणार आहे, <clears throat> धडा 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 सगळेजण जमा होतात. अरे चला आपल्याला रेकॉर्डिंग वाजवणारे काय आहे ऐकायला मिळते. शेवटपर्यंत त्यांचा व्हिडिओ होतो, त्यांचं ते लाईव्ह होती, पण काय रेकॉर्डिंग वाजवलं जात नाही. पण तो रेकॉर्डिंग आता वाजवतील मग वाजवतील म्हणून ते वाट बघत बसतात. काही जण वाजवतात, काही जण वाजवत नाही. हे असं असतं. म्हणून कुणाच्या पण भानगडीत पडण्याच्या आधी दहा वेळा विचार करा की आपण काही गोष्टी बोलायला लागलो, सांगावं की नको. असं घरामध्ये सुद्धा बोलताना आपलं सख्ख सख्खी नाते असतात, आपल्या रक्ताचे नातं, सख्खी नाते. आपण जर त्याच्याजवळ काय म्हणलं ना, झाली ही बातमी लगी तिकडे गेली, झालं. आपण ज्यांना बोलतो त्यांचं पण मन दुखवणार आणि परत ज्यांना सांगतो त्यांचं तर ते हिशोबच नाही, आपण त्यांना सोडूनच देतो, म्हणजे बोलणंच बंद करून टाकतो. तेवढं पुरतं तेवढं कुठं भेटलं तर कामापुरतं बोलतो आपण. म्हणून मला तर म्हणजे खूप अनुभवलेला आहे, आपण ज्यांच्याजवळ बोलतो ना त्या गोष्टी कधीच लोक मनामध्ये ठेवत नाहीत. मी पण काय गोष्टी माझ्या मनात राहत नाहीत, मी सगळं बोलून टाकते. पण काही जणांनी सांगितलं ना ही गोष्ट सांगू नका कोणाला, तर आपण सांगत नाहीये असं. तुम्ही काय करता ते मला सांगा. बऱ्याच जणांचा प्रश्न आला की तुम्ही ते एक व्हिडिओ टाकलाय, मी साठ वर्षानंतर सुद्धा आपल्याला एक स्त्रीची गरज असते. पण मी कशा पद्धतीने टाकलाय, का स्त्रीची गरज असते की जसं आपण स्वयंपाक करतो, काळजी घेतो मुलांची, आपल्या नवऱ्याची काळजी घेतो, तसं पुरुष घेत नसतो, म्हणजे त्याला सवयच नसती ना, काय काय घेत असतील. अशा पद्धतीने मी टाकलेलं आहे. लोकांचे अनेक प्रश्न आले, मी एकटा आहे, माझ्यासाठी स्त्री बघा. अरे इथं काय भाजीपाले का स्त्री बघून द्यायला तुम्हाला? <laughs> हां, तुमच्या नातेवाईकामध्ये तुम्ही बोला, हां नातेवाईकांमध्ये बोला, मी एकटा आहे, मला करमत नाही, सरळ बोलायचं. मनातलं बोलून टाका तुम्ही, आणि मनातलं बोलायला शिका तुम्ही. मनातलं म्हणजे असं म्हणजे की जे सांगू नये ते सांगा. आत्ता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मनातलं बोला म्हणजे कसं आपल्या गोष्टी सांगाव्या लागतात ते सांगा. ह्याचं ऐकायचं आणि त्याला सांगायचं, परत त्या त्यांचं दोघांचं भांडणं, परत आपण आपले भांडणं, हे असं नको. पण ह्या गोष्टी तर तुम्ही सांगायला शिका, आपल्या नाय नातेवाईकाशी शेअर करायला शिका. नातातलेच कोणीतरी असतं, एखादं स्त्री विधवा असते, एखादं काहीतरी झालेलं असतं, असते ते एखादे, ती पण एकटी असते, तुम्ही पण एकटे असतं, मग ते लग्न होऊ शकतं. असं बघा म्हणल्यावर कसं बघणार हो? <laughs> हां, जेव्हा हे लोक काहीही प्रश्न करायला लागले तरी सुद्धा काय हरकत नाही, तुम्ही करू शकता. कारण आपला तसा व्हिडिओच आहे, तुम्ही प्रश्न करू शकता आणि मी प्रयत्न करते उत्तर द्यायला सगळ्यांना, कारण मी अगदी सहज आणि साध्या पद्धतीने हा प्रश्न टाकलेला आहे.
म्हणून बऱ्याच गोष्टी असतात ना, ते आपण आपल्या मनातल्या ज्या गोष्टी असतात, आपल्या आयुष्यातल्या गोष्टी असतात, काय काय आपल्याला काय काय गोष्टीचं खूप दुःख होतं है ना, आपल्या नवऱ्याचं म्हणा, मुलांचं, नातेवाईकाचं, तर ते सांगायला जाऊ नका. लोक कसं असते तर ऐकतात आपलं दुःख होऊन ऐकतात, रडून ऐकतात, हो बाई असं बाई तसं, मग दुसरीकडे जातात हसून सांगतात, अरे ती बघा अशी त्यांच्या घरात असं चाललंय बघा, ती सून अशी म्हणली, मुलगा असं म्हणला, बहीण असं म्हणली बघा, भाऊ बघा, नवरा असं म्हणला, म्हणून सांगतात. म्हणून ह्या गोष्टी ना शक्यतो अशा ठेवावे. झाकली मूठ लाखाची, उघडली तर काहीच नाही असं असतं. आज हे होतं, गीता जयंती होती, मग आम्ही खाली गेलो होतो गीता जयंती हॉलमध्ये, आमच्या क्लब हाऊसमध्ये. खूप छान वाटलं मला, वाचन झालं, पठण झालं गीता जयंतीचं. तर त्याच्यामध्ये पण असं सांगितलेलं आहे की आपण एखाद्याची जेव्हा निंदा करतो ना, तर ते विषासारखं असतं. सगळ्यात भयंकर म्हणजे निंदा करणे खूप म्हणजे आपलं शरीराला ते चालतच नाही, आपल्या मनाला. खूप छान त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, सगळ्यात जास्त निंदा करणे. म्हणून अजिबात शक्यतो निंदा कोणाची करतच जाऊ नका. आणि असं पण म्हटलेलं आहे की निंदकाचे घर शेजारी असावे, म्हणजे आपल्याला कळते. हे बघा दोन्हीकडं पण सांगतात, गीतेमध्ये सांगितलेलं निंदा करू नका, आणि महाराजांनी सांगितले निंदकाचे घर शेजारी असते. म्हणजे लोकांनी कसं करावं काय समजत नाही. <laughs> सगळीकडं निंदा केली तर कळतं ना आपण कशा पद्धतीचं, पण निंद काय गरज नाही आपल्याला, जाऊ द्या, ऐकायची गरज नाही. चला, तुम्हाला उद्या येणारा दिवस अगदी शुभमय जावो, आनंदाचा जावो, प्रार्थना करते देवाजवळ. काय काय तर माझ्या चा लाईव्हला आले लोक पूर विरोधात असते, हसावं का बोलावं काहीच कळत नाही मला. तरी सुद्धा चला, आपले एक लाईव्ह आहे आपलं चॅनल, लोक बोलणार येणार सोशल मीडिया, त्याच्यामुळे मी काय लक्ष देत नाही एवढं. तर तुम्हाला काय वाटतं सांगा, आणि मनात ते गोष्टी सांगताना दहा वेळा विचार करा. मी आणखी एकदा सांगते तुम्हाला. चला बाय, गुड नाईट, शुभरात्री.